पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून Maharashtra तील राजकीय वातावरण तापलंय. या हत्येला बावीस दिवस पूर्ण झालेत, मात्र अजूनही या प्रकरणातील काही आरोपी फरार आहेत. यामुळे सरकार आणि पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. दरम्यान मंगळवारी दुपारी या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराडने सीआयडी समोर सरेंडर केलंय. यानंतर आता संतोष देशमुख खून प्रकरणाचा तपासाला वेग आल्याचं बोललं जात आहे. तसेच या प्रकरणातील मुख्य आरोपीला लवकरच अटक होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाल्मिक कराड हे Ajit Pawar गटाचे मंत्री Dhananjay Munde यांचे निकटवर्तीय मानले जातात. देशमुख हत्या प्रकरणात Dhananjay Munde यांचेही कनेक्शन जोडलं जात आहे. या प्रकरणात मंत्र्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी देखील केली आहे. या सर्व घडामोडीनंतर Ajit Pawar गटाचे कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी बीड प्रकरणाशी धनंजय मुंडेंच्या जोडल्या जाणाऱ्या कनेक्शनवर भाष्य केलंय. बीड प्रकरणात Dhananjay Munde यांचा कुठलाही संबंध असण्याची शक्यता नसावी असं वक्तव्य मंत्री भरणे यांनी केलंय. अनेक जण मंत्र्यांचे मित्र असतात, पण त्यांनी गुन्हा केला म्हणून मंत्र्यांवर आरोप करणं कितपत योग्य आहे असा सवालही भरणे यांनी उपस्थित केलाय. भीमा कोरेगाव इथं पत्रकारांशी संवाद साधताना दत्तात्रय भरणे यांनी हे वक्तव्य केलंय. या प्रकरणात Dhananjay Munde यांचं नाव समोर आल्यानंतर महायुतीच्या अनेक नेत्यांनी त्यांच्यापासून लांब राहणं पसंत केलंय. अशात दत्तात्रय भरणे यांनी मात्र मुंडेंना पाठिंबा देण्याचा प्रयत्न केलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.